परंपरेनं भरणाऱ्या संभाजी आरमार दसरा दरबाराचा सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आलाय.
परंपरेप्रमाणे संभाजी आरमारचा दसरा दरबार मोठ्या थाटात पार पडला. सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने यांच्या हस्ते छत्रपती संभाजी महाराजांच्या मूर्तीचं पूजन करून कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी उद्योजक नागेश हावळे, शैक्षणिक क्षेत्रात प्राध्यापक शिवाजी शिंदे, IT कंपनीचे संस्थापक सुमित कुडल, आरोग्यसेवक शिवभक्त बसवराज कोळी तसंच श्रीकांत आणि शुभांगी काशीद या शिक्षक दाम्पत्याचा त्यांच्या कामगिरीबद्दल सन्मानचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. या प्रसंगी प्राध्यापक डॉक्टर चंद्रकांत चव्हाण यांचं गौरवशाली सोलापुरातील गौरवशाली व्यक्तिमत्वे या विषयावर व्याख्यान झालं. उद्योजक हिराचंद नेमचंद, वालचंद शेटजी, कर्मयोगी पुण्यश्लोक अप्पासाहेब वारद, शेतकऱ्यांच्या जीवनात आर्थिक क्रांती करणारे अप्पासाहेब काडादी, हाजी हजरत खान, स्वातंत्र्य सेनानी तुळशीदास जाधव, कामगार चळवळीत योगदान देणाऱ्या मीनाक्षी साने, व्यंकटेश मडूर, आबासाहेब किल्लेदार अशा सोलापूरचा गौरव सर्वदूर पोहोचवणाऱ्या व्यक्तिमत्वांचं दर्शन त्यांनी आपल्या ओजस्वी व्याख्यानातून उपस्थितांना घडवलं.
मुरारजी पेठ हे जुनी गिरणी स्थापन करणाऱ्या पहिल्या गिरणी मालकाचं नाव मुरारजी नाव आहे आणि त्याच्या नावाने ती पेठ स्थापन झालेली आहे. म्हणजे कुंभारवेस का म्हणतात, चाटी गल्ली का म्हणतात, फलटण गल्ली का म्हणतात, आम्हाला माहीतच नाही. साखरपेठ का म्हणतात, जोड बसवण्णा चौक का बरं जोड बसवण्णा चौक म्हणतात, हे आम्हाला माहीतच नाही. आणि हे सगळं कुठल्या ना कुठल्या गोष्टींशी निगडीत अशा प्रकारचं आहे, आम्ही ते पाहत नाही. वारदांच्या बाबतीमध्ये विचार केला तर सोलापूर शहराला भारतभर प्रसिद्धी मिळवून देण्याचं काम जर कोणी केलेलं असेल तर ते आप्पासाहेब वारदांनी केलेलं.
यावेळी संभाजी आरमारचे मावळे आणि सोलापूरकर मोठ्या संख्येनं उपस्थित होते.